रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाअंतर्गत विशेष श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. 13 ते 19 जानेवारी दरम्यान होणाऱ्या या शिबिराचा शुभारंभ रयतचे जनरल बॉडी सदस्य तथा भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते सोमवारी झाले. पनवेल तालुक्यातील शांतिवन येथे हे शिबिर होणार आहे. विद्यार्थ्यांना राष्ट्रपिता महात्मा गांधींचे स्वच्छता, श्रम प्रतिष्ठेचे महत्त्व समजावे आणि सहकार्य वृत्ती वाढावी म्हणून महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या मार्फत श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या श्रमसंस्कार शिबिराच्या शुभारंभावेळी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य महेंद्र घरत, भाजपचे तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य Doctor Ganesh Thakur, vice principal R. A. Patil, R. P. Mhatre, Gove sir, Auchite sir, J. B. Boregave यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
आता तुम्हाला जन्मल्यापासून तुम्हाला लहान सिनियर KG मधून तुम्हाला व्यासपीठ आता मिळत आहे आणि म्हणून त्याचा फायदा आपण सर्व विद्यार्थ्यांनी करायला पाहिजे. आपण बोलायला शिकलं पाहिजे. आपण जे जे काही कार्यक्रम आहेत ते करायला आपण शिकलं पाहिजे. तुम्ही जाताना कमीत कमी 2-3 किलो वजन तरी तुमचं वाढलं पाहिजे. अशा शुभेच्छा खऱ्या म्हणजे मी तुम्हाला देणार आहे. कारण तर चांगलं वातावरण आणि चांगलं जेवण आणि आनंदी वातावरणामध्ये जर तुम्ही राहिलात, महेंद्र साहेबांनी सांगितलं आपल्याला बाबा लग्न झाल्यानंतर सुद्धा हे उपयोगी पडणार आहे आपल्याला मुला मुलींना. तर त्याच्यामुळं त्यांनी खरोखर इथं काय शिकायला पाहिजे आयुष्यामध्ये, आता जे शिकाल ते तुम्हाला आयुष्य पुरणार आहे. आम्ही चांगलं वागलो म्हणून आम्ही आता चांगल्या पद्धतीमध्ये आहोत आणि म्हणून आपण सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीचा अभ्यास सुद्धा करता आपण या श्रमसंस्कार शिबिरामध्ये सुद्धा चांगलं काम करा. गाववाले बोलले पाहिजे. पहिल्या सुरुवातीला वाशी कॉलेजचे जेव्हा हा कॅम्प आला होता आपल्याकडं, तेव्हा मी सांगितलं होता, हो आमचे गाववाले आहेत ते घाबरणारे लोक आहेत, जर या मुलं मुली अशा पद्धतीने केला. परंतु त्यावेळेपासून ती पण रयतचीच विद्यार्थी होते रयत कॉलेजचे आपल्या. परंतु आजही चांगले कॅम्प सुरुवातीपासून तेव्हापासून हे कॅम्प आयोजित करण्यासाठी आम्ही नेहमी पुढाकार म्हणजे तसेच आम्ही सर्व घेत होतो. आणि आता आम्हाला पाहुणे म्हणून आपण या ठिकाणी बोलवता, तर तुमचं सर्वांचं, ठाकूर सरांचं आणि सर्व शिक्षकांचं मी मनापासून आभार मानतो.
देत राहा, देत राहा, जो देतो तो चांगला जगतो, जो साठवून ठेवतो तो दानव आहे, त्याचा वाढत नाही. आणि तो गेल्यानंतर कुणाच्या तस्वीरला हार घालायला, आता यांच्या कर्मवीरांचा का गौरव करतो, त्यांच्यामुळे लाखो विद्यार्थी शिकले. आज माझ्या याच्याप्रमाणे हजारो IAS officer जे आहेत, आमच्या सिडकोमध्ये तर 15-20 भेटले काही आता हायस्कूलकडे लक्ष द्यायला लागले. आता त्यांना जाणीव झाली का मी ज्या हायस्कूलमध्ये शिकलोय तिथं मदत केली पाहिजे. तसं ही जी बांधिलकी आहे आई वडिलांची, संस्थेची, ही जपण्याचं काम करा, तरच खऱ्या अर्थानं कर्मवीरांना जे आपल्याला सांगितलं आहे त्याचा आपण विचार केला किंवा ज्या DB पाटलांच्यामुळे ही संस्था निघाली आणि आज हजारो विद्यार्थी ग्रॅज्युएट झाले. आज तर तुम्हाला अनेक कॉलेजेस झाले, पण पूर्वी आपल्याकडं मुंब्रा, पेण, आपला बेलापूरपासून, उरणपासून सगळे विद्यार्थी याच कॉलेजला यायचे आणि त्याच्यामुळे ते जे पहिले पदवीधर जे झाले या 5-6 तालुक्यामध्ये ते आपल्या कॉलेजमध्ये मुलं झालेले आहेत. आणि म्हणून आपण हे कॉलेज जे आहे हे आपण मातृ असं आम्ही समजतो.
कर्मवीर अण्णांना असं वाटत होतं की श्रम आणि संस्कार यांचा जर संगम झाला तर एक आदर्श विद्यार्थी घडू शकतो. आज आपल्याला ह्या माध्यमातून आदर्श विद्यार्थी घडवणं हे आपला उद्देश असतं. NSS कॅम्पच्या माध्यमातून आज तुम्ही स्वतःचंच एक व्यक्तिमत्व घडवत असता की ज्या माध्यमातून तुम्हाला अनेक गोष्टी शिकता येतात. इन्कल्केशन ऑफ व्हॅल्यूज ज्याला म्हणतो, या व्हॅल्यूज तुम्ही ह्या कॅम्पच्या माध्यमातून शिकत असता. स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, त्यानंतर युनिटी, लीडरशिप, टीम मॅनेजमेंट, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कॅम्पच्या माध्यमातून शिकत असतात आणि आपलं जे व्यक्तिमत्व आहे ते घडवत असतात. मला खात्री आहे की आपण ह्या कॅम्पचा अतिशय चांगल्या पद्धतीनं सदुपयोग कराल आणि जीवनामध्ये यशस्वी व्हाल.